नमस्कार मी पंजाब डग आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना दुपारच्याला राज्यामध्ये सुरू सरी होती आज या ठिकाणूनच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे तर पाहू शकता हे आपलं शेत आहे ना इथं शेतामध्ये गाडी उभा केलेली आहे आणि पाऊस सुरू झाला आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज एकोणीस जून वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरीव सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडे सर्वजोर पडणार नाही पण आज मात्र आज उद्यानपर्वा या हो तीन दिवसात माझं चांगल्या जोराच्या सरी येणार आहे अर्ध्या घंटाचे आहे वीस मिनिटाचे येणार आहे दहा मिनिटाचे येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला पुणे जिल्हा नगर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर नाशिक तो तर खूप उत्तर महाराष्ट्र खूप पडणार त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील त्याच्यानंतर जा देखील जोरत राहील त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरत राहील त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील हिंगोली जिल्ह्यात राहील वाशिम जिल्ह्यात राहील नांदेड जिल्ह्यात राहील त्याच्यानंतर यवतमाळ देखील राहील धर्माबादकडे राहील तेलंगणाकून बी पडेल त्याच्यानंतर विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील अकोल्याकडं राहील वर्ध्याकडं राहील आकोटकडं राहील म्हणजे सांगायचं हे सा, जिल्ह्यामध्ये मात्र ह्या तीन दिवसात मात्र पाऊस पडणार नाही पडणार आहे पण सगळीकडे असा तुम्ही समजा एखादा जिल्हा असाल सगळ्या संपूर्ण जिल्ह्यात नाही पडणार उदाहरण सांगतो आमच्या परभणी जिल्ह्यात जवळपास आठशे गाव आहेत तर ते आठशे गावाला नाही पण ह्या तीन दिवसात मात्र सत्तर एक टक्के गावामध्ये पन्नास सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडत म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे काय झालं अंदाज सांगत असं सा नाही हे म्हणजे अंदाज जे सांगितलेला तो जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा अंदाज दिलेला असो म्हणून सर्वांनी समजून घ्यावा घ्यावे कारण की काय झालं पाऊस का सांगितलं की सर्वाला वाटतं आमच्या गावाला यावं पण पाऊसच सांगितलं आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज मध्ये तुम्हाला एक सांगतो एकोणीस वीस आणि एकवीस या तीन दिवस मात्र सरी येणार आहे जीवदान भेटणार आहे ज्यानं कापूस लावला आहे त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि राज्यामध्ये आता वारं जे सुटलेलं आहे ते काय होणार आहे चोवीसच्या नंतर बंद होणार आहे पंचवीसपासून बंद होणार आहे आणि पाहू शकतात हे दुपारचे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट झालेले आहे आणि हे माझ्या शेतामधून अंद दिलेला आहे आणि हे पाहू शकता पाऊस बी चालून हे आमचं शेण या ठिकाणी ही सोयाबीन उगवलेली आणि पाहू शकता आणि हे करत असताना शेतकऱ्याला सांगतो तुम्ही तुमच्या पिकाची स्वतःची काळजी घ्यावी धन्यवाद